तर काय आहे गाईस, आज इथे रामच्या घराच्या मागं इथे अजगर निघाला आहे म्हणते. खूप मोठा अजगर आहे. तर आम्ही इकडे आलो आहे अजगर पकडायला. खूप मोठा अजगर आहे म्हणते. तर चला बघू तर अजगर कुठे.
भैया, तुम्हारे गोट में से आए सिर्फ, लेकिन हाँ, वो मच्छा वैसा मारते नहीं ना.
चला बघू आतमध्ये जाऊन. अजगर आहे म्हणते भरपूर मोठा.
हाँ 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 हाँ, झोपड़ी की बात बोले तो सबसे लास्ट की.
बोल रहे आज
हाँ हाँ हाँ, तुम ये रोड
चला, अरे बापा, इकडे निघालाय काय? हां, समोर तिकडे पाहिजो. अरे कुठे निघालाय? अरे तर काय झालं?
चला ना, चला ना,
मी म्हटलं या इकडेच निघाला काय?
तुम्हाला पहिले सांगतो.
झोपडी म्हणजे त्या तिथं त्या टिनापाशी.
हां, काही तास आहे म्हणे रस्त्याने जातो बा. आपल्याला काय आहे,
चला तिकडे साप निघालाय म्हणते, अजगर आहे म्हणते मोठा. तर पाहू, रेस्क्यू करू.
आपलंच वावर आहे हे, आपलंच वावर आहे म्हटलं हे पुरं.
आ हो, हे तर आपलं लहानपणच गेलं इथं वावरात. तर किती वर्षानंतर आलं इथंच तर क्रिकेट खेळू. चला तर काहीच आपण भरपूर आतमध्ये आलो. हे एवढ्या दुरून त्या तिथून आलो आणि अजगर ह्या इकडे आहे म्हणते. तर चला अजगर पाहू कुठे आहे तर. चला तर समोर अजगर आहे म्हणते, काही लोकही दिसून आले. चला तर काहीच इथं समोर निघाला आहे म्हणते. समोर बसलेला आहे, वाट पाहणं चालू आहे सापाचे. चला लय वेळचा आहे म्हणते, आवाज देऊन राहिले. इकडे आहे म्हणते,
जय श्री राम भैया. अरे म्हणलं देख ही लेते क्या है, कोणा जानवर नहीं क्या.
अरे बरं टपारे आहे.
मोठा आहे म्हणते.
और बाबा पाहिलं पूछ यहाँ है, इधर ऐसी पूछ है, उधर उसका मुंह गया.
दिसला काय?
हाँ
कुठे आहे रे? हा हा हा, लहान दिसणार का? मोठा आहे काय?
अरे साईज मोठी होती, तिथेच जमा आहे पुरं.
एका जागेवर आहे जमा तो.
आता बी
अबे बम मोठा आहे आता, ह्या इथं इथं आहे. अरे बाप रे, बम मोठा आहे हा.
पाहिजे पाहिजे हो दे.
काय तर एवढा मोठा
मुंह कुठे गेला?
तोंडही दिसलं पाहिजे.
त्याचं तोंड बाय बघतो, तोंड बाय
जमा झाला तर गुंडाळला नाही जात नाही.
जगह पे कहाँ है वो गया, कहीं भी नहीं लेके.
नाही तो म्हणा आपण बोलल्यानंतर
बडा नाही आहे.
जब तो खराब है, गया नहीं है कहीं.
कोणती
हे हे पत्त्या बांगा, हे बाय, हा जो पत्ता आहे ना, हा ते पाहिजे
हा
खाली घे खाली घे ना.
तिथंच.
हे इथपर्यंत साईज आलेली आहे, ठीक आहे.
हे बाय, हे पत्त्यात तोंडात मिलिंद,
शांत बाय,
हा
हे पत्ते आहे ना वरचे,
हालचाल करतो.
इथंच आहे का तुम्ही?
हा त्याच्यात तोंड आहे. हा हा तिथंच तिथंच.
मुंडी बाजू.
हा हे
हा हा,
हा
सेफ्टी आहे, सेफ्टी आहे, सेफ्टी आहे, सेफ्टी आहे, सेफ्टी आहे.
हे पूछ आहे रे इकडे, पूछ आहे, हे शेपटी आहे.
एक सेकंड
इकडं असेल तो पहिला.
हालचाल करून आला तो, पाहिजो
नाही बात ते इथे तोंड आहे, ते तोंड आहे.
दिसलं का? तोंड पकडतो, शिपटी पकडतो.
तोंडच पकडा तो, पकडला. भल्ला मोठा आहे रे.
हम्म.
अरे बाप रे,
म्हणजे टाईच पकड, मी यावं इकडे पकडायला दिलं ना.
paython च आहे ॲनाकोंडा.
मग त्याला म्हटलं म्या, बरोबर पाणी का याची रिली बनून जाते.
असं आज पायाला गुंडाळला सोडतच नाही.
चार कदम दूर.
<laughs>
रिली बनव. अरे इधर मत अरे भाई उधर रिले
रखो रखो रखो, ये है अपना जुड़ा
रिली बनव.
मोठा
सोडू नको.
गरीब है बेचारा हो.
त्रास होत आता या बाईला खाल्लं असतं एखाद्या तर मग.
पकड
नाही पहिले हे सहसामध्ये कोणाला तकलीफ नाही काहीची, बिन विषारी साप आहे.
पण याच्यात पाणी टाकते ना.
फक्त हा जंगलामध्ये याच्यासाठी म्हणजे काही जनावरांवर खासाठी येते. तसा सहसामध्ये कोणाला तकलीफ नाही याची, काही नाही करत. गपलती कपलतीमध्ये चावते.
त्याला पकडता नाही की पण
हा नाही नाही तिथं पाहिजे होते. ते डोळे पहा, हा डोळा आहे आणि हा डोळा आहे,
मिलिंद,
हो का? अरण्य हो, अजगर आहे तो, अजगर आहे ना रे.
अजगर आहे, अजगर आहे, अजगर.
बापरे,
अजगर अजगर.
हे दोन डोळे दिसते
पुरं तोंड का माणसासारखंच आहे त्याचं.
हे दोन डोळे आहे का? हा हा, हे दोन डोळे
नाही, ते घार याच्यात दिसून नाही राहिले ते.
सोडताय. <laughs> शांत आहे, गरीब आहे तो.
एकदा शिकार गेली,
कोणाला काही तकलीफ थोडी देते तो, फक्त ते येते.
बाया असते.
एकदा शिकार गेल्यानंतर सुस्त होऊन जाते,
आता कसं आहे, आता ते बाया बाया काही काम करते म्हणून ठीक आहे. याच्या ह्याच्यानं उंदराची प्रजाती थोडीशी लय हे राहते, म्हणजे ते नष्ट करते हलवा हे गहू वहू हे ते त्याच्यासाठी.
सुस्त जाते.
हो यार, नाही बरं काढलं बा ते आमच्या इथं बाया असतात.
नाही हे भेऊ राहते थोडंसं मनात माणसाच्या, पण काही एवढं हे नाही आहे, टेन्शन नाही आहे, काही नाही करत.
जमलं तुमच्या आता फार्मातला काय काय घेऊन जाऊ? 6 फूट आहे.
3 3 7 7 पकडो, 7 7 7 7 7 7
आठ आठ 7 ते 8 फुटाचा,
7 फूट आहे, 7 फूट.
7.
नाही, सरळ घेतला तो लय मोठा आहे,
याने शिकारी
पाचचा तू आहे तो, वर तर 2-3 फूट आहेच तो.
काका सातच पकडा तुम्ही, डायरेक्ट सिधही केलं ना तर सातच पकडा तुम्ही, डायरेक्ट सात
5-8 मीच आहे, 6 फूट आहे.
हा
पकडा, सात सात
यांच्यापेक्षा उंच आहे तो,
7च्या वरती आहे.
माझ्यापेक्षा उंच आहे ना तो.
नहीं ना, सातच पकडा ना.
त्यांच्यापेक्षा उंच आहे.
अहो मी सांगून राहिलो ना तुले,
अरे ऐसा भी पकड़ा तो सात ही पकड़ता ना दादा, वो टाइट नहीं करके
7 फूट आहे, 7 फूट.
7 फूट आहे.
7 फुटाची.
सात ही पकड़ो तुम डायरेक्ट.
या कृषी विद्यापीठाच्या आतमध्ये आमचे हे शेत आहे ते कृषीचे. या शेतामध्ये महिला वगैरे काम करतात आणि महिला काम करतात, त्याच्यामुळे हा अजगर आम्हाला रस्त्यामध्ये दिसला आहे आणि त्यामुळे यांना आम्ही फोन केला आहे, कारण महिला मजूर वगैरे काम करतात, त्याच्यामुळे भयभीत होतात महिला आणि त्यांना काही इजा ना व्हावा म्हणून आणि यांना सर्पमित्रांना आम्ही बोलावून त्यांना पकडायला लावला.
खाल्ला का तू काही जण?
नाही, थंड तो कायच्यात होता माहिती आहे का?
हो, खाली बोट आहे.
जे पाईप जे राहते ना, पाण्याचा जो पाईप राहते, त्या पाईपाच्या खाली बसला होता तो म्हटला.
आपल्या नाल्याच्या
नाही नाही, तिकडे समोर थोडंसं.
ते टाकून दिलं त्यांनी.
नाही म्हणून एक सेकंड, एक सेकंड.
तर हाय गाईस, तर आपण आता थोड्या वेळात जे अजगर पकडला होता तिकडून, आपला म्हणजे शेतातून पकडला होता, तिथे काही बाया तिथे काम करून राहिला होता, त्यांनी कॉल केला होता आपल्याला की बा इथे अजगर निघाला म्हणून. त्याच्यामुळे नाही तर आपण शेता वगैरे ते आपण साप पकडत नाही. तर आपण तो अजगर पकडला आणि आपले फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे कर्मचारी आहे सुशील तायडे म्हणून, त्यांना आम्ही देऊन दिला.
सुशील ताई.
ते आता तिकडे त्या सापाला तिकडे रिलीज करून देईल. तर तो साप आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला तिथच्या कर्मचाऱ्याला आम्ही तो अजगर देऊन दिला आहे आणि ते पुढे त्या अजगराला आता आपल्या जंगलात सोडून देणार आहे. बस एवढंच आम्हाला सांगायचं होतं. तर गाईज, आपल्या amravati मध्ये कुठे पण साप निघाला तर milind Zataleचा नंबर मी स्क्रीनवर देऊनच देईल. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye guys.